राम राम. अरे वरची मंडळी झोपली का काय? अरे भाता कापून झाली काय? अरे नसती झाली तर भात जोडाय म्हणलीला या म्हणलीला. देवाने मोठी कामगिरी सोपवली माझ्यावरती. सोळा सहस्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायची कामगिरी देवाने माझ्यावरती सोपवले. माझा एक बांबू किती जणींना म्हणून थांबू? कोण ना कोणतरी जोडीला पाहिजे ना हो. कोण आहे बरं? अरे गवळण इथं अडवायचे पलवायच्या नाही. ही पोरा लय डांबीच दिसताय, ही काय कामाची नाहीत. माझ्या जोडीचा वाकड्याने प्रेमी आहे, त्याला हाक मारून बघतो. वाकडे वाकडे अरे ये पेद्या. अरे झोपलं का काय? अरे वाकडे वाकडे अरे ये पेद्या.
येऊ दे. काय अरे काय
अरे गुलाबा हायस तरी कुठं?
म्हणाला?
अरे इकडं गोकुळात आहे, गोकुळात मोठी गंमत आहे.
कसली गंमत?
अरे तू अशी तसं धावत पळत लवकर ये.
अरे पण माझा सोटू गारटला,
अरे गुलाबा काय बोलतोस तरी काय?
सोटू गारटला.
अरे तू अशी तसा धावत पळत गोकुळात ये लवकर.
आलो उद्या आलो.
हा. काय झालं तुला का बोलावतो मला? काय झालं तुला का बोलावतो मला? पेंद्या आधी तू सांगशील का? हे पेंद्या आधी तू सांगशील का मला बोलवतो बघा या बायका? पेंद्या आधी तू सांगशील का मला सोडत नाही बघा या बायका. काय झालं तुला का बोलावतो मला? काय झालं तुला का बोलावतो मला? पेंद्या आधी तू सांगशील का? हे पेंद्या आधी तू सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. पेंद्याने तू सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका.
पेंद्यानी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. पेंद्यानी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका.
मी लय देखना रूपान चिकना, तरी बी म्हणतात मला ऐकना, तरी बी म्हणतात मला ऐक. अंगाने असलो जरी मी लुकडा, चंद्रावाने माझा रुपडा.
वाणी माझा मुकडा चंद्रावाणी माझा
लागला पायाला बांबू, मी कुणाला सांगू? लागला पायाला बांबू, मी कुणाला सांगू? पिंगाने तू सांगशील का? हे पिंगाने तू सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. पिंगाने तू सांगशील का मला सोडत नाही या बायका.
पेंद्यानी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. पेंद्यानी का सांगशील काय मला सोडत नाही बघ या बायका.
पिंगाने मला सांगशील सोडत नाही
पेंद्यानी का सांगशील का सोडत नाही बघ या बायका.
मला सोडत नाही.
पेंद्यानी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका.
अरे हा बघ काय करतात ते काय.
अरे काय झाला?
मी काय म्हणताय, हा या डोक्याला याप का आणलायस माझ्या?
काय झाला?
मग
हे आम्ही ना आणला.
मग ह्याला आता कुणी आणला? आता तिकडनं कोणाला?
अरे मी ना, अरे सूप. अरे त्याला मी ना आणला.
हा मग ह्याला
अरे कशाला काय कशाला येडायस काय तू येडा?
अरे
सोटूचा विषय लय हार्ड आहे. सोटूचा विषय लय हार्ड आहे. आता कोकण गाजवलाय, आता फक्त मुंबई गाजवायची राहिले.
हा.
अरे बाबा ये मुंबई गाजवता गाजवता तू चालत जाशील ना? हा
जाय.
अरे मी काय म्हणतो,
ये आणि थांब, मला तूच बोलवलीस ना?
असा एक कानपाड फोडू काय तुझा? हा मी तुला कधी आता मी तुला कधी बोलवली?
खोटा बोलतोय. मला तूच बोललास तिकडे गुरा सोडायला जायच्यात म्हणून मी आला.
अरे
अरे अरे हा जाग्या खोटा बोलतोय.
अरे पण मी काय म्हणताय, हा एवढा शब्दाला जागेल असा वाटला नव्हता मला.
काय झाला? कोण कुणाचा?
अरे मला नाही तर पहिल्यांदाच ऐकला माझा पोर माझाच आहे.
अरे मग कोण तुझ्यात ना? अरे मग त्याचा प्रॉब्लेम काय आहे?
अरे प्रॉब्लेम माहितीये काय, पहिला हाय आहे ना येवला होता,
काय? हा पहिला एवढा होता.
आता येवला झालाय.
अरे कुठ्या लोकांची पोला पहिली एवढीच असतात, एवढी होतात.
हा
अ दादा पहिले तुम्ही घेऊन ओ दादा नो, पहिले तुम्ही घेवलं होतं, जेवलं ना, नंतर लग्न झालं ना.
ए बाबा होय, त्यांचा आता बघितलास तर बेशीत पडशील.
हा
तू पाठी ये, तू मांग ये. हा अल पहिला हाय आहे ना, येवला होता, आता येवला झालाय.
मला पुढं काय झाला? हा बरोबर. पुढं बोल, पुढं बोल.
माझी बाई मला बोलली, अव अव ह्याला नेऊन टाकाय हवा.
बाई बोलली. हा अरे मेला टाकायचा होता मग कालच कशाला?
असा तुझा भुनगुना खोलू काय मी?
अरे काय झाला?
आला याल्या सालत टाकायचा होता, सालत.
बाकी तुझा घुमरा फोडून हा कधी बोलणार?
आला मग तू फुलं ऐकून घेशील तर ना.
मला वाटलं काय तटा टाकायचा होता काय बाई.
एकदम चिप, आता एकदम चिप, तू एकदम चिप.
आता लोकांना द्याव द्याव.
चेपून टाक, चेपून टाक.
फुलं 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 फुलं.
फुलं बोल, फुलं बोल.
आला याल्या सालत टाकायचा होता.
चालत.
आला पण सालत जायला तयारी काय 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 लागतो?
शाळेत जायला
हा
हा
शर्ट लागतो, चड्डी लागतो, दप्तर लागतो, कंपास लागते,
हा हा
हा
पेन्सिल लागतो आणि खोड रबर आणि गिरमेट पण.
काय लागतो?
गिरमेट.
ए डीजे
अरे बाय तुझी. हा
अरे तुला शॉपनर विचार.
तुझा तो सलामणार आहे.
इंग्लिश मीडियम.
आला इंग्लिश.
इंग्लिश सापनर आहे, सापनर.
मग
जाऊ दे.
मग
अरे दादा, तुझी पेन्सिल ठेवली तिथलंच ठेव, ती जास्त फिरवू नको.
नाही तर बालिक वय.
ए, पुढे बोल.
हा आलं फुलं काय ह्याची गाण्याची काय तयारीच केलेली नाही.
काय झाला? गाण्याची तयारी
मग माझ्या बाईन काय केलं माहिती आहे? लगेच डोकाला लावला.
का झालं?
माझा शर्ट माझ्या पोलग्याला घातला आणि मला बोलली, अव अव जाऊन याची इन काला.
का सांगतो? हा अरे यावं ना मग तुझा सांगतो
आलं यावलात ना काय, माझा शर्ट माझ्या पोलग्याला झाला यावला. म्हणजे काय? आलं हलूच कन फक्त इन करायचं गेलं वर केला.
सर तसावर केलास.
आलं गल्यान चड्डीच घातला नाही, मग इन कशी करू?
अरे ए, अरे त्याला आतीत नेली मग.
आला आधीच कधी येऊन नाही तर बाई बेसूत नाही पडती.
अरे म्हणजे मेल्या. अरे ए
गल्या हले तुले हले तुले. बाबा तू नीट कर.
हा अरे ए पुढे बोल.
हा आलं गाल्या हले तुले, त्याला काहीतरी भीती दाखवा हवी की नाही?
हा बरोबर.
मग माझ्या बाईन भीती काय दाखवला माहिती आहे?
काय?
आलं बाब्या चदी घाल,
त्या बाब्या चड्डी घाल,
आलं बाब्या चदी घाल, नाही तर ही लोका तुझी मुंबई बघती.
या चड्डी घाल.
हा मुंबई बाब्या तुझी मुंबई.
बाबा
ए,
तुझी का मुंबई एवढी फोफवते?
पेंद्या ये,
तुमचा लक्ष माझ्या मुंबईवर कशाला?
तुझी मुंबई पडली तर इथनं लोका सगळी जाती.
मला फुलं बोल, फुलं बोल, फुलं बोल.
मग अला फक्त मुंबई शब्द ऐकला, गाल्यान कबादात होती ती सध्या आणला, लगेच घातला, इन बिन केली तापती आणि त्याला फक्त माझ्या घरासमोर लोल आहे, त्याला फक्त तिथं पाच मिनिटं थांब सांगितला, मी भाकरी तुकडा खातो आणि येतो.
आ आ ला एकदम टकाटक खाला समोर लोन हा हा तिथं थांब. बोल बोल.
बाब्या माझ्यासारखा खात्याल माझा थाय म्हणजे काय, कॉलेजच्या चार पोरी लसत्या तुकू मुकू तुकू.
कोण कोणाचा मग खात्याला असणार ना? बरं पुढं बोल. चाल पोरी.
तू कुठं खांजवतोयस? तुझा लक्ष नाही?
ए, काय झाला?
हा, तुझा तुकू मुकू झाला पण त्याचा तुकू मुकू राहिला.
आपलाय वाटतं तो.
म्हणजे काय, कॉलेजच्या चार पोली लसत्या तुकू मुकू तुकू मुकू चालल्या होत्या.
मग फुलं काय झाला? चाल पोरी. फुलं बोल.
माझ्या बाब्यान विचारला, अहो ताईनू, अहो ताईनू, तुम्ही जाता कुठं?
काय अगं ताई नो, ताई नुवे जाता कुठं?
त्या ताईनू काय बोलल्या माहिती आहे?
चुप चुप.
त्या ताईनू काय बोलल्या माहिती आहे?
हा
मुंबईला.
आता ही कुठली मुंबई फिरत
मुंबईला आपण कुठं आलेला आहे?
चेंबूर
चेंबूर चेंबूर लय आला आला, आपण दादरला आलेला आहे.
आलं मेला हा मागाशी बोलला मला चेंबूर आलेला आपण. हा याला बनवतो. आलं मग काय झालं फुलं?
तुला खुलकुला अले त्या पोलीने बोलला मुंबईला.
फुलं काय झाला? अरे यावलाच ना
आला ह्या गाल्यान फक्त मुंबई शब्द ऐकला.
मुंबई शब्द ऐकला.
आला त्या पोलींच्या फुल्यातच होती ती पण खाली गेला.
अरे ए वाकड्या, अरे त्या पोरी बेसूत पडल्या असती.
हा छे, आताच्या पोली एवढ्या दामीस.
हा
त्या माझ्या बाब्याला काय बोलल्या माहिती आहे?
हा
अशा छोट्या मुंबईला नाही जायचा. छे, माझ्या मला छोट्या मुंबईला जायचाच नाही,
आलं आलं पण जायचं कुठं?
मला मोठ्या मुंबईला जायचा. हा
आता बाब्याची मोती मुंबई, बाब्याची मोती मुंबई.
भेंड्या, तू त्याला वाईट पाती आहे, वाईट त्याला पाती, त्याचा भली
आ
काय चाललंय काय तुझं?
वाय.
अरे पण बाब्याची मोती मुंबई.
मग
काय झालं काय?
अरे काय झालं फुलं?
अला मोठ्या मुंबईला जायचं आहे.
हा
बाब्यान थोडा विचार केला, डोका ललवला आणि त्या ताईनून काय बोलला माहिती आहे?
म्हणजे धोका लवला. हा काय पाच मिनिटं थांबा.
पाच मिनिटं थांबा, बाबा घालात गेलं, येऊन तुम्हाला मोठी मुंबई दाखवतो.
हा
तुम्ही आलात नाही का? आणि याला जोरीला आणलाय, मग कुणी आणला?
अरे याला मी नाही आणला. अरे वाकड्या, पण मला काय भला त्यातला एकच साचा बनवलास ना,
आ आ बाबा हा एकच साची आहे म्हणून तर देवदेव करून झालाय.
माझ्या भानगडीत पडू नको.
अला हासा हा आता दुसऱ्याच्या कसा भानगडीत पडल?
अरे बाबा ए, पण आपल्याला बोलवलं कशाला ना?
मग तर बोलवलं ना, ह्याची जिम्मेदारी पहिली कोण घेणार तर सांग. मी बाबा नाही घेणार.
मला तर जमणारच नाही.
हा मला इथनं चालत पाठवील.
ए वाकड्या
हा.
हा
पेंद्या, अरे याची जिम्मेदारी मी घेतो.
तू घेतोय? आ हाय हाय हाय.
अरे ए.
आ
याची जिम्मेदारी मी घेतो.
तू घेतोयस?
अरे लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं रे.
तुझ्या फुलाच्या सगळ्या पाकळ्या खाली पडतील ना तेव्हा तुला समजतील.
अरे ए, मला तर जाऊ दे.
आ तू आम्हाला बोलवलं का त्याला?
हे ना आपल्याला बोलवलं कशाला?
अरे पेंद्या वाकड्या, देवानी मोठी कामगिरी सोपवली माझ्यावरती.
आ ती कोणती?
सोळा सहस्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय.
हा आलं मग जाऊ दे ना, तुझ्या का पोटात दुखत?
अरे त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी देवाने माझ्यावरती सोपवले.
मग तूच कर, मी जाता घाला.
आपल्याला बोलवलं ना,
मग आता त्याच्यावर सोपवली ना, आपण काय करायचा?
मला आपल्याला काय करायचं आहे?
माझा एक बांबू किती जणींना म्हणून थांबू?
हा.
अरे बाबा माझा पल्ला तर काय होत माहिती का त्याचा?
अरे, माझा तर भरीव दिसतोय.
मग
ओय, माझा बाजारचा नवीन आहे.
अरे मग काय करायचा?
हा काय करायचं तर मग?
काय करायचा?
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आपल्याला.
मग त्या गवलनी आहेत तरी कुठं?
हा मग
गवळणी त्या बघ सर्व गवळणी मथुरेचा घाट चढताय.
मग कुठं आहेत त्या?
काय काक?
सरळ माझ्या बोटाकडे बघा,
दाखवता मग?
त्या बघ दिसल्या काय?
आलं सगळा दोघालाच दिसतोय.
हेच बाबा
आ
हॅलो, आजचा कार्यक्रम ज्या कलाकाराच्या जीवावर हाऊसफुल झाला, आजचा कार्यक्रम ज्या कलाकाराच्या जीवावर झाला तो चिपळूणचा सोट्या यांस कोकणचे युट्यूबर्स यांकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे ये तुला काय झालं मारायला?
हा
तुला काय बोललो मी?
हा
त्या बघ गवळणी सगळ्या मथुरेचा घाट चढताय.
पण मी काय म्हणतोय, तू कुठं बघाय सांगितलास?
माझ्या बोटाकडे बघ.
मग तू एक पाऊल पुढे गेला, तू गेलास कुठं?
मी असा गेलो.
मग आम्ही तुझ्या बघणार कुठं?
हॅलो रसिक हो, या चिडलेल्या कंसासुराने कृष्णवधासाठी मोठ मोठे दैत्य पाठवले.
कसाला बलीत?
या दैत्यांपैकी बगासूर नावाचा दैत्य बगल्याचं रूप घेऊन या कृष्णवधासाठी गोकुळामध्ये येत आहे. हा बगासूर बगल्याचं रूप घेऊन कृष्णवधासाठी गोकुळामध्ये येत आहे.